सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आपण सध्या वाचतो आहोत अहिल्याबाई होळकर ही लेखमाला, जी लिहिलेली आहे मीनाक्षीताई देशमुख यांनी. मागच्या भागात आपण बघितलं की तुकोजी आणि अहिल्याबाई यांची खास बैठक झाली मसलतखान्यामध्ये आणि त्यांनी तुकोजी सांगितलं की पुणे दरबारी हजर व्हावे. त्यानंतर मल्हार बाबा त्यांच्यासमोर आले. आता ह्याच्या पुढे बघूया मल्हारराव त्यांना काय म्हणतायत. मल्हारच्या मागोमागच धावत तुकोजी पण आले. काशीराव आणि बापू होळकर पण आले. जो तो मल्हारास आवरू लागले. त्याला सुभेदारी मिळाली नाही म्हणून तो अकांड तांडव करून अपशब्द बोलू लागल्यावर कडाडत तुकोजीकडे बघत म्हणाला, याची वागण्या बोलण्याची तऱ्हा पाहून यास कैद का करू नये? हे ऐकताच तो तावातावाने किल्ल्यातून घोड्यावर मान टाकून निघून गेला. जाताना समोर आलेल्या अनुचे कुंकू पुसून गेला. त्या सुमारी त्याच दुपारी श्रीमंतांचे आणि त्यांचा वकील अप्पाजी जगदेवांचे पत्र आले. श्रीमंतांच्या पत्रात सुभेदारांनी त्वरित पुणेस हजर राहण्याचे कळविले आणि जगदेवांच्या पत्रात पुण्यास होळकरांच्या नाकर्तेपणाची चर्चा, महादजी शिंद्यांचे वाढते सामर्थ्य याबद्दल चर्चा होती. नानांच्या शिस्त आणि दडपणाने श्रीमंत कावले. नानांच्या परवानगीशिवाय पेशव्यांनी कुणास भेटू नये, शिकारीस जाऊ नये असले निर्बंध. शिंद्यांचे आणि नानांचे खुल्या दरबारात जापसाल झडतात. आपलेकडून चाकरी घडत नाही असा प्रवाद. हे सर्व टाळायचे असेल तर सुभेदारांनी त्वरित येणे आवश्यक आहे. दोन्ही पत्रे तुकोजी समोर ठेवल्यावर त्यांचा चेहरा काळा ठिक्कर पडला. सर्वानुमते चर्चा होऊन अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर काशीराव आणि बापू होळकर यांच्या संगे तुकोजींनी जाण्याचे नक्की झाले. एवढ्यात खास डाकेने बारा फेब्रुवारीला महादजी शिंदेंचा देहांत झाल्याची वार्ता आली. सायन नौबती बंद करविल्या. दौलतीचा स्तंभ निखळला म्हणून बाईंनी अतोनात शोक केला. नेहमीप्रमाणे तुकोजीने पुण्यास जाण्याची टाळाटाळ केलीच. अक्षय तृतीयेचा मुहूर्त कधीच उलटून गेला होता. तोच मल्हार फौज गोळा करीत असल्याची वार्ता कळल्यावर हा काहीतरी घातपात करेल असे वाटून बाईंनी काशीराव आणि बापूस मल्हारला समजावून न आल्यास धरून आणि त्याला इजा न होईल अशी लढाई करून आणा या असे सांगितले. या प्रकरणाने तुकोजीस पुण्यास न जाण्याचे पुन्हा निमित्त मिळाले. त्या म्हणाल्या, पाटील बाबा गेले, श्रीमंतांना आता तुमचाच आधार, तर तुम्ही जाण्यास राजी नाही. मर्जीस येईल तसे करा, आम्ही फक्त पैसे देण्याचे अधिकारी.
मल्हाररावास पकडण्यास फौज रवाना झाली आणि उदास तुकोजी अहिल्याबाईंसमोर येऊन हमसाहमशी रडत पश्चात्ताप झाल्यामुळे दारूच्या सर्व दुकानांवर हुकुमनामा काढून बंदी घातली आणि इंदोरास निघून गेले. चार पाच दिवसात वार्ता आली की मल्हारने इंदोरात पेंढारी जमवले. दुर्दक फिरंगीने गोटास वेढा टाकला. मल्हारची हिंमत खचली. मल्हारने बापूसमोर तलवार ठेवत म्हणाला, बापूराया, ही अपकीर्ती निवारा. रात्री नृत्य, भोजन, बहुत आनंदात सायंकाळ घालवली. मध्यरात्री बापू बेसावध झोपले असताना मल्हारने धोक्याने त्यांच्यावर हल्ला केल्यावर त्यांच्या हातावर वार झाला. मध्ये दुर्दक आला तर त्याच्या छातीवर वार बसला. दुर्दकने बेट्या बेड्या ठोकल्या तर बापूंना धमकी दिली. क्षणभरच अहिल्याबाई गलबलल्या, पण क्षणभरच. लगेच कठोरपणे म्हणाल्या, अप्पाजी आणि नागोपंतांना सोबत घेऊन मल्हारला ताबडतोब कडी पहाऱ्यात कैदेत टाका. तीन वेळा माफ केले, आता आणखी नाही. तोच वार्ता आली, कवी मोरोपंतांचे आणि नाना नानांचा उजवा हात असलेले हरिपंत फडके यांचे देहावसान झाले. हरकुआई वाड्यावर आल्याने अहिल्याबाईंना आधार वाटला. त्या सांगू लागल्या, मल्हार आणि त्याची थोरली बायको गौतमीने आकांत मांडून उपोषणास बसले. सुलतानपुरीस रखमाबाई आजारी नारो गणेशाचा वध झाल्यानंतर इंदोरात परतल्या नाहीत. एक ना दोन, अनेक समस्या. कुठवर पुरावे? मल्हारास सोडण्याचा तुकोजीचा सारखा तगादा. अखेर मल्हारास सोडल्यावर भेटीस येतोचा निरोप आल्यावर इकडे येण्याचे प्रयोजन नाही, सरळ तीर्थरूपांकडे जावे. संतापाने त्यांचा आगडोंब उठला. दिवसेंदिवस शक्ती क्षीण होत होती, पण नव्या कारभाराची घडी बसवण्याचे कठीण कार्य माथ्यावर होते. सारखे अपशकून होत होते. रखमाबाई निवर्तल्याची खबर जेव्हा कळली तेव्हा दहावे उरकले गेले. अहिल्याबाई आणि हरकुआई मन मोकळत कर करत असताना सौधावर बसून बोलत होत्या. हरकुआई विषण्णपणे ऐकत होत्या. त्या म्हणाल्या, अहिल्याबाई, फाट फाटक्या घोंगडीस किती ठिगळं लावणार? तुमच्याकडून एक मोठी गल्लत झाली. नाही करू शकल्या तुम्ही, एवढी एकच खंत. कसली खंत आई? योग्य वारसदार. तुकोजीचा राजरोस लुटारूपणा सोसत राहिलात. बेहिशोबीपणास आयुष्यभर झुंजलात, पण त्यास दूर नाही करू शकलात. तिथंच फार मोठी चूक झाली. भलेही होळकर नसता तरी चालले असते, पण शूर लढवय्या लाभता तर तुमच्या माघारी ही सुगंध दरवळता. पुरे आई, थोर अपयश आले, थोर अपयश. मंडळी, याच्या पुढचा भाग आपण उद्या वाचणार आहोत.
आणि तोपर्यंत मी Neelima Patwardhan आपली रजा घेते आहे. ही जी लेखमाला लिहिलेली आहे ती मीनाक्षीताई देशमुख यांनी लिहिलेली आहे. तर उद्याच्या भागात आपण परत भेटणार आहोत. तोपर्यंत नमस्कार.